पाण्याची किंमत काय ते या उन्हाळ्याने दाखवून दिलेलं आहे या वर्षीच्या. खरं तर या उन्हाळ्याने बऱ्याच गोष्टी शिकवल्यात आपल्या सगळ्यांना. झाडं नसतील तर सावलीची किंमत काय, पाऊस नसेल तर पाण्याची किंमत काय, मला तर अगदी भरपूर समजलं आहे बरं का या उन्हाळ्यात. कारण एक बादली पाणीसुद्धा, जो आता मी तुम्हाला पोर्च दाखवला आहे तो पोर्च साफ करण्यासाठी एक पाणी एक बादली पाणी घालवायला सुद्धा वाईट वाटत होतं. कारण तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की आपल्या घराच्या आजूबाजूला झाडं किती आहेत. आणि मनात एकच विचार यायचा, हा जर पोर्च एक बादली पाणी टाकून धुवायचं म्हटलं तर तेवढंच एक बादली पाणी तीन कुंड्यांना आपण देऊ शकतोय, हा विचार मनात नेहमी यायचा. नाहीतर त्या अगोदर मला खरंच अशी सवय होती की झाडांना ज्या ज्या वेळेस पाणी देण्यासाठी मी पाईप जोडायचे त्या त्यावेळेस हा पोर्च एक किंवा दोन दिवसातून मी धुवून काढायचे. पण आता तुम्हाला दाखवलं, मस्त असा पाऊस चालू झाला आणि पाण्याची थोडी कमतरता कमी भासू लागली आहे, त्यामुळं हा पोर्च जवळजवळ असा मस्त पाणी टाकून, मस्त म्हणजे आजसुद्धा मी जास्त पाणी वापरणार नाही, अगदी दोन बादल्यांमध्ये धुवायचा हा पोर्च विचार आहे. का धुवायचा विचार केला, पुसूनच घेणार होते, पण सुरुवातीला व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं. तुमच्या इकडंसुद्धा पाऊस पडला आणि लाईट लावली की अशा पद्धतीची जी पाखरं असतात ना मोठ्या पंखाची लाईटीची, ती येतात संध्याकाळी, आणि ती खूप खिडकीत चिटकून बसली होती आणि त्यामुळं असं होत होतं पाली खूप किंवा पालींची पिल्लं खूप यायला लागली होती घराकडं. त्यामुळं आज विचार केला की जाऊ देत दोन बादल्या पाण्यामध्ये किंवा जितकं कमी पाणी वापरून आपल्याला हा पोर्च धुता येईल तेवढा आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथं पोर्चच्या खिडकीमध्ये तुम्ही पाहिलं की रांगोळीचा डब्बा, चिऊताईच्या तांदळाची भरणी आणि काही बिया ठेवल्या होत्या डब्बीमध्ये भरून, असा काही पसारा होता. त्याचबरोबर जी लाईटीचे मुंगळे किंवा किडे येऊन त्यांचे पंख चिटकले होते ते पण भरपूर होते. आणि बघा, तिने सांजेला दारातला दिवा तर कसा बंद करणार ना, तो तर लावावाच लागणार. आणि थोडा लेट लावावा, सातला आठला म्हटलं तर लक्ष्मी येण्याच्या टायमिंगला दारातली लाईट कशी बंद करावी हा मनात विचार येतो. त्यामुळं लाईटही संध्याकाळी बंद करावीशी वाटत नाही तिने सांजेला, आणि त्यामुळं हे किडे भरपूर येतात. जरी आज मी ही स्वच्छ करायला लागलेली असेल तरी आज संध्याकाळी जेव्हा मी ही लाईट लावीन तेव्हासुद्धा हे किडे येणारच आहे. कारण बारीक असा पाऊस चालू आहे, आपल्या घराच्या आजूभोवती मस्त अशी झाडं आहेत, हिरवळ आहे, त्यामुळं अशी पाखरं येतातच. परंतु झालं असं की ह्या एक महिन्यामध्ये आम्हालासुद्धा पाण्याची खूप चणचण भासत होती आणि दोन वेळा आम्हीसुद्धा पाणी विकत घेतलं होतं वापरण्यासाठी सुद्धा आणि झाडांसाठी सुद्धा. मी अगदी घरात वापरण्यासाठी पाण्याची काटकसर केली, परंतु माझी झाडं कशी मला जास्त वाचवता येतील, जगवता येतील याच्यासाठी माझे जास्त प्रयत्न होते.
त्यामुळं हा पोर्च फक्त मी फरशी जशी घरातली पुसतो त्याच पद्धतीनं फक्त पुसून घेतो ते मोपच्या मदतीनं, छान असा स्वच्छ धुवून घेतलाच नव्हता. त्यामुळं काय झालं की उन्हाळा म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे वारा सुटला की धूळ किती येते आणि त्या धुळीनं असं झालं की या कोपऱ्यांना वगैरे खूप बारीक अशा मातीचा थर येऊन जमा झालता. बऱ्याच वेळेस बघितलं तर ते खराब वाटत होतं, कारण ही माती जी फरशी जी आहे आपली बाहेरची ती थोडीशी रप आहे, त्यामुळं त्याला पुसलं तरी त्याच्या ज्या रपनेस आहे त्याच्यामध्ये मातीही जाऊन बसतेच. त्यामुळं आज अशी इच्छा झाली की म्हटलं चला थोडंसं पहिल्यासारखं कमी पाण्यात का होईन होईना हा पोर्च आपण घासून स्वच्छ धुवून घेऊया. म्हणजे एक प्रकारच्या आपल्या मनाला एक सवय लागलेली असते ना, मानसिकता झालेली असते आपली की असं केलं तरच स्वच्छ होते, तर त्या मानसिकतेतून थोडा आपला विचार बाजूला होईल म्हणून आज थोडंसं पाणी टाकून स्वच्छ धुण्याचा विचार केला. आणि तुम्ही बघू शकता, तुम्हाला हा पोर्च मी स्वच्छ करण्या अगोदरसुद्धा दाखवला होता आणि स्वच्छ झाल्यानंतर सुद्धा शेवटी दाखवेनच. किती छान वाटतंय तुम्ही बघून मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर पोर्चमध्ये जे काही आपली दोन तीन मनी प्लांटच्या वगैरे कुंड्या होता होत्या त्याच्यामध्ये काय व्हायचं, पाऊस आला की धो धो त्याच्यामध्ये पोर्चचं वरून पाणी पडायचं आणि तीसुद्धा माती पोर्चमध्ये पडत होती. त्यामुळं त्या कुंड्यांचीसुद्धा म्हटलं आता जागा चेंज करावी, कारण आता पाऊस चालू झाल्यामुळं इतकं ऊन पण नाही की त्यांना त्रासदायक होईल असं. शक्यतो आता चार ते पाच दिवस झालं मस्त असा गारवा आणि मस्त अशी सावली आहे. त्यामुळं म्हटलं जिथं कमी प्रमाणात ऊन आहे पोर्चच्या समोरच्या बाजूला तिथं यांचं जागा चेंज करूयात आणि आपल्यालाही काही वस्तूंची थोडीशी अधूनमधून घरातील जागा चेंज केली तर थोडासा फरक जाणवतो. त्यामुळं त्या कुंड्यांची सुद्धा जागा चेंज केली. आणि समोरच्या फरशा तर तुम्हाला काय सांगू, पायऱ्या ज्या आहेत त्या सतत काय होतं की चप्पल कितीही आपण मुलांना सांगितलं तरी चुकून ती चप्पल वरती घालून येतातच एखाद दुसऱ्या वेळेस, किंवा आपल्याकडून सुद्धा चुकून चप्पल घातली जाते आणि आपण तसंच वरती येतो. त्यामुळं आणि काळ्या असल्यामुळं तर लगेच खराब दिसतात. आणि मला इतकं छान वाटायला लागलं क्लीन केल्यानंतर आणि अधूनमधून असं क्लीन केलं ना, परंतु आत्ता एक ठरवलं आहे की जे आपण दोन तीन दिवसातून पाणी टाकून स्वच्छ करत होतो ते मात्र करायचं नाही. आठ दिवसातून एकदा का होईना पाणी टाकून क्लीन करायचं, कारण बघितलं की पाण्याची किंमत किती आहे, विकत आणण्यापेक्षा झाडांना जगवण्यासाठी त्याची किंमत फार आहे. त्यामुळं या उन्हाळ्यात मी एक गोष्ट शिकली आहे की जितकी झाडं जगवता येतील, झाडांना पाणी देता येईल तो जास्त प्रयत्न करायचा. त्याचबरोबर कमी पाणी वापरून कशी स्वच्छता करता येईल ते सुद्धा प्रयत्न करायचा. आणि आत्ता बघू शकता कसा वाटतोय आपला पोर्च हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शाळा चालू होत आहेत लवकर, त्यामुळे एका एका गोष्टींची क्लिनिंग थोडीशी चालू केली आहे. जुन्या आपल्या आजी वगैरे म्हणायच्या ना, हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरेल, त्या पद्धतीनं. आणि घराची कळा हे अंगण सांगतं, हे बरोबर आहे ना. आत्ता तुम्हाला माझा पोर्च बघून समजलंच असेल. रात्रीत आणि ह्या दोन तीन दिवसाच्या पावसात रोज स्वच्छ करून घेते, पण तेवढा तो खराब झालेला होता. आणि आत्ता जरी आवरलेला असेल तर उद्यापर्यंतसुद्धा थोडंसं वारं सुटलं, झाडाचा पालपाचोळा आला तर याची अवस्था किंवा पाखरं आली परत तर हीच होणार आहे. पण तुम्ही बघू शकता स्वच्छ केल्यानंतर किती छान दिसतंय. आणि नंतर भेटू छानशा ब्लॉग सोबत. श्री स्वामी समर्थ.